सध्या गेल्या काही काळापासून अनेक जण राहू आणि शनीच्या पीडेपासून त्रस्त आहेत. फार त्रास होतो आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून तर हालत खराबच करून ठेवलेली आहे. तर मग अशा वेळेला एक साधा उपाय मी आपल्याला सांगतो, जो ही सगळी समस्या दूर करायला मदत करेल आणि येणाऱ्या काळातही ज्या समस्या येत आहेत, म्हणजे ज्या शनी राहूच्या व्यतिरिक्त देखील आहेत, त्यातून देखील तुम्हाला यातनं बाहेर काढण्यासाठी मदत करेल. मग तुमची आर्थिक समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, नोकरी असेल, नातेसंबंध असेल, लग्न होत नसेल, अजून अनेक प्रकारच्या नाना प्रकारच्या समस्या आहेत, त्यातून बाहेर पडण्यासाठी एक सोपी गोष्ट सांगतो. तुपाचा दिवा लावायचा, म्हणजे गाईचं तूप घ्यायचं, त्याचा दिवा लावायचा आणि काय करायचं की एक वाटी त्या दिव्यावर धरायची आणि त्याच्यातून काजळ तयार होणार. थोड्या वेळाने त्याच्यामध्ये काजळ तयार व्हायला सुरुवात होईल आणि हे तयार झालेलं काजळ एकतर आपल्या कपाळाला लावा, आपल्या कानाच्या मागे लावा किंवा इथे कपाळाच्या या बाजूला लावा, जसं लहान मुलांना लावतात. तर ह्या तीन ठिकाणी हे काजळ आपण लावू शकता. कुठल्याही एकाच ठिकाणी लावा. हे काजळ अशा प्रकारे वापरल्याने आपली जी समस्या आहे ती संपण्यासाठी मदत होईल. ती समस्या जी काही आहे ती तुमच्यापर्यंत येणार नाही. समस्या आली असेल तर ती दूर जाण्यासाठी मदत होईल आणि शनी राहूचा त्रासही कमी व्हायला मदत होईल. आणि हा उपाय फक्त कालाष्टमीच्या दिवशी तयार करायचा, काजळ तयार करायचं आणि महिनाभर वापरायचं. घरातल्या सगळ्यांनी वापरा आणि परत पुढच्या कालाष्टमीला हे करायचं. असं तुम्ही किमान वर्षभर तरी करत राहा. म्हणजे 12 कालाष्टमी हा उपाय करायचा आहे आणि ते काजळ आपण वापरत राहायचं आणि हे केल्याने आपल्या शनीचा राहूचा त्रास कमी होण्यासाठी मदत होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.